या संडेचा आमचा व्लॉग खूप एक्सायटिंग असणार आहे, कारण आज आम्ही जातोय कोथळी इथल्या बाळूमामा मंदिराला भेट देण्यासाठी. हे मंदिर जरी छोटं असलं तरी इथलं महात्म्य खूप मोठं आहे. इथं प्रत्येक अमावस्येला दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते आणि महाप्रसादसुद्धा असतो. मंदिराच्या परिसरामध्ये भव्य मंडप आहे आणि मंदिर छोटेखानी आहे. मंदिराच्या समोर मुखदर्शनाची सोय करण्यात आली आहे. इथली फुलांची आरास मन मोहून टाकते. गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला पितळेचा घोडा आहे. गाभाऱ्याचा दरवाजा छोटा आहे. इथून पाहिल्यावर समोर नजरेस पडते सद्गुरू संत बाळूमामांची प्रसन्न मूर्ती. इथं बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची गर्दी होत असते. बाळूमामाचं मनोभावे दर्शन घेऊन भक्त कृतज्ञ भावाने इथला भंडारा आपल्या कपाळी लावतात. या मंदिराच्या शेजारीच बिरदेवाचं मंदिर आहे. घंटानाद करून आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात प्रवेश करताच दोन्ही बाजूला बिरदेवाला प्रिय असलेल्या बकऱ्यांचे रेखीव दगडी पुतळे दिसतात. मंदिराचा मंडप खूप मोठा आणि प्रशस्त आहे. समोर गाभारा असून त्यात चार नक्षीदार खांबांचे गर्भगृह आहे. तर गर्भगृहात बिरदेवाची पाषाणातील मूर्ती आहे. मूर्तीच्या मागे पाच फडीच्या नागाची प्रतिकृती आहे. तर समोर पितळी घोडे आहेत. इथे मनोभावे श्री बिरदेवाचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो. मंदिराच्या परिसरामध्ये डाव्या बाजूला या बैलाची रेखीव प्रतिकृती दिसते. हा बैल बाळूमामा मंदिरासाठी दिलेल्या गायीच्या पोटी जन्मला होता. त्याच्या आठवणीसाठी हा पुतळा उभारण्यात आल्याचं इथले स्थानिक सांगतात. आम्ही खरे भाग्यवंत होतो, कारण आज आम्हाला श्री बाळूमामा मंदिरात भजन सेवा करण्याची संधी मिळाली. आमच्या श्री पंत संप्रदाय भजनी मंडळाच्या सर्वच सदस्यांनी आपल्या भजन सेवेनं वातावरणात चैतन्य निर्माण केलं. तल्लीन होऊन भजनात नाचताना आम्ही भान हरपून गेलो. भजन सेवा झाल्यानंतर आम्ही महाप्रसादाचा आस्वाद घेतला. खरं तर इथं प्रत्येक अमावस्येला यात्रा असते. तुम्ही कोणत्याही अमावस्येला येऊन नक्की या भक्ती सोहळ्याचा आनंद घ्या. तुमच्या परिसरात असतील अशी काही मंदिरं किंवा असा उत्सव तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही ती मंदिरं एक्सप्लोअर करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या लोकेशनसह.